तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच महाराष्ट्राच्या लाडक्या दावणीचा बाबऱ्या ६६६६ आज आपल्याला मैदानात पळताना दिसला. तर नक्की कोणत्या मैदानामध्ये आणि गट क्रमांक किती ते आणि नक्की काय झालं, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज दिनांक 5 ऑक्टोबर 2025 आज शनिवारी इथे दुसरा बैल मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला बाबऱ्या पळताना दिसला. तर नक्की कोणत्या गटात? तर आपल्याला बाबऱ्या हा गट क्रमांक 36 मध्ये पळताना दिसला. पण मित्रांनो, ह्या गटामध्ये बाबऱ्याची हार झाली. पण काही हरकत नाही मित्रांनो, बाबऱ्या आपल्याला लवकरच गुलालात दिसेल. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये बाबऱ्या सेट अशी नक्कीच कमेंट करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.